सर्वांचं हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझा आवडता सण दसरा या विषयावर निबंध. माझा आवडता सण दसरा. दुःख सारे विसरा, आला आहे दसरा. दुःख सारे विसरा, आला आहे दसरा. चला लुटूया सोनं, चेहरा करुनी हसरा, चेहरा करुनी हसरा. विजय परंपरेची आठवण करून देणारा सण दसरा. शुद्ध अश्विन दशमीला येणाऱ्या या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणूनही दसरा सणाचा उल्लेख केला जातो. सत्याचा असत्यावर, प्रकाशाचा अंधारावर विजयाचे प्रतीक म्हणून आपण दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा करीत असतो. दसरा सणाच्या दिवशी आपण आंब्याची पाने व झेंडूची फुले याचे तोरण तयार करतो. घरातील सर्व व्यावसायिक साहित्य व अवजारे याची आपण पूजा करीत असतो. आपट्याची पाने सोनं या उल्लेखाने वापरली जातात. हे सोनं देवाला व घरातील ज्येष्ठांना आदरभावाने देत असतो. यानंतर सर्व आप्तेष्ट, मित्रमंडळ, जिवलग यांना त्यांच्या घरी जाऊन सोनं देत असतो. राम रावण, मा दुर्गा महिषासूर आणि कौरव पांडव यांच्यातील विजयाची आठवण करून देणारा दसरा सण फार महत्त्वाचा आहे. आपापसातील स्नेह वाढविणारा हा सण आनंद व उत्साहाने साजरा करूया.